अखेर कोरेगावातील माणिक चौक आरफळ कॉलनी परिसरातील उड्डाणपुलाचे काम लागले मार्गी. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पूर्ण करण्याचा रेल्वे प्रशासनाचा शब्द, दिले लेखी पत्र. कोरेगाव शहरातील आरफळ कॉलनी माणिक चौक परिसरात रेल्वे उड्डाणपुलाचे काम जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करून दिले जाणार आहे. शेतकऱ्यांनी आंदोलनाची भूमिका न घेता सकारात्मक दृष्टिकोनातून मध्य रेल्वे प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन प्रांताधिकारी अभिजित नाईक व मध्य रेल्वेच्या उभारणी विभागाचे सहाय्यक कार्यकारी अभियंता जी श्रीनिवास यांनी केले. त्यास अनुसरून त्यांनी लेखी पत्र दिल्यानंतर शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा मागे घेतला. कोरेगावच्या प्रांताधिकारी कार्यालयात मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजता प्रांताधिकारी अभिजित नाईक यांच्या अध्यक्षतेखाली शेतकरी आणि मध्य रेल्वे प्रशासनातील अधिकारी यांची संयुक्त बैठक झाली. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांनी अडीअडचणी मांडल्या, तसेच फेब्रुवारी महिन्यात जी श्रीनिवास यांनी दिलेल्या पत्राची आठवण करून दिली. पावसाळ्यापूर्वी उड्डाणपूल आणि रस्त्यांचे काम पूर्ण करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. प्रांताधिकारी अभिजित नाईक यांनी शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेत त्या रास्त असल्याचे सांगितले. यावेळी जी श्रीनिवास यांनी तांत्रिक अडचणीमुळे कामाला विलंब झाला असल्याचे सांगितले. मात्र शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन संबंधित ठेकेदाराला लवकरात लवकर उड्डाणपूल आणि रस्त्याचे काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या जातील. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हे काम पूर्ण होईल याची दक्षता घेतली जाईल. तोपर्यंत शेतकऱ्यांनी संयमी भूमिका घ्यावी. आंदोलनाचा मार्ग अवलंबून आहे व मध्य रेल्वे प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन जी श्रीनिवास यांनी केले. बैठकीत सकारात्मक चर्चा झाली. शेतकरी देखील जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत शांत राहणार असल्याचे सांगत होते. अखेरीस जी श्रीनिवास यांनी लेखीपत्र दिल्यानंतर शेतकऱ्यांनी आंदोलनाची भूमिका मागे घेतली आणि लवकरात लवकर काम पूर्ण करण्याची विनंती केली.
तिथं चालू आहे, महिनाभर चालू होत नाही.
नाही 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 आत्तापर्यंत सोळा ट्रिप झाल्या, सोळा ट्रिप आत्तापर्यंत सवेरेपासून आता.
अहो, कमीत कमी दीड हजार खेपा रस्त्याने आम्हाला दोन दोन नंबर वाढणार नाही.
नाही नाही मी काय सांगतो, तुमची जो आहे ना भराव पूर्ण करून ते जून पाच नाही तर जून सहापर्यंत काम होणार.
ठीक आहे, आम्हाला लिहून द्या.
द्या, द्या,
आम्हाला तीस तारखेला पाहिजे, लिहून द्या.
हा, लिहून द्या आम्हाला.
पाच तारखेला करा. अहो, दोन डंपर आहेत फक्त. अहो, तुम्ही समक्ष बघा या, दहा पंधरा
दोन डंपर किती होते? तुम्ही म्हणता काल दहा पंधरा डंपर वाढवा.
नाही, ते तेच मान्य करताना डंपर दोन आहे, पण त्याचा खेपा वाढलेला आहे.
डंपर पाठवा तुम्ही. ते म्हणजे दहा पंधरा डंपर पाठवा तुम्ही.
यंत्रणा आम्ही वाढवणार आमच्या.
आता दोनच डंपर आहेत फक्त. दोन डंपर म्हणजे आम्हाला चार महिने जातात. पावसाळा आम्हाला रस्ता जा आम्हाला जायचं
मार्ग नाही
मार्गच नाही ना दुसरा.
अडचण आहे, वाटच नाही आम्हाला,
साहेब, डंपर वाढवून जायचे.
आत्ता त्यांनी सांगितले, आत्ता मॅडम चार डंपर आहे.
होतच नाही ना आम्हाला पाच तारखेला होतच नाही आम्हाला.
अहो, कालच म्हणेल ते आम्ही दहा पंधरा डंपर वाढवतो.
मग काय करा, कॉन्ट्रॅक्टरला पुढे पावसाचे दिवस आहेत, त्याला काम करता येणार नाही, लोड उचलताना डंपर वाढवा.
बाकी काय लय चर्चा करायला नको. आपलं बाबा लिहून घ्या, पाच पाच सहा महिने
नाहीतर आम्ही हे करू, रेल्वे आंदोलन करू. तुम्ही चालू लिहून द्या.
ठीक आहे, आपण त्यांना डंपरही वाढवायला सांगू आणि साहेब म्हणतात तसं पाच ते पाच ते सात जूनच्या आत काम अ, पूर्णतः
अहो, आम्ही तर
आम्हाला लेखी द्या तसं.
लेखी द्यायला.
हां,
म्हणतो तीस तारखेला, तर पा आम्ही ते पाच तारीख दिली, पण तुम्ही आता तुम्ही म्हणता पाच ते सात तारखेला. ठीक आहे, आम्हाला लिहून द्या, तर आम्हाला हे करून द्या आणि वाढवून द्या, ही वाढवा
हो, ठीक आहे ना, येस.
किरवी आणायला
पाच ते सहा जून पर्यंत तरी काम पूर्ण व्हावं.
नाही वाढत आपल्याला लेखी
नाही नाही
शाळा चालू होणार आहे.
द्या.
लिहून द्या.
किरवे नको.
असं
सात जून तरी काय
तुम्ही यंत्रणा कशी लावायची ते तुम्ही ठरवा.
बरोबर त्रास तुम्ही
ठीक है, बाद में बात करेंगे.
आम्हाला कुठं कुठनं जाऊ शकत नाही.
पोरं शाळेतच घालवता येणार नाही असं वा- हे बेकार परिस्थिती.
बायका माणसं आहेत, लहान मुलं आहेत, ती परत शेती आहे, चार पाचशे एकर क्षेत्र आहे तिथं.
हाँ,
कोरेगावच्या पास आहे गावाला
शेतीच्या गावात तिकडे सगळं थांबणार आहे.
सगळं चांगलं आहे.
पाऊस चालू झाल्यानंतर
जो
बोला.
जून महिन्यात पेरण्या चालू होत्यात आणि पाऊस चालू झाला की दुसरा मार्ग नाही आम्हाला त्या शहरात जाण्यासाठी.
नाही, आपली शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेता आपण ते प्रायोरिटीवरच काम सांगितलं.
हा, तेवढीच आमच्या
तुम्ही नसतानाही आमची चर्चा झाली, कारण तो विषय चिघळत ठेवण्यापेक्षा तो एकदा तो मार्गी लावायचा.
क्योंकि चार वाजता आम्ही आहोत इथं बसले मी त्याला
हा.
नाही, वेळ लागतो
नगरसेवकला सांगितले, ठीक आहे.
आम्ही खाली होतो की आम्ही खाली होतो की चार वाजता आम्ही खाली होतो.
नगर नाही, कल नगर तर मी आले ना बरे चार
हा.
आम्हाला वर सांगितलं, आम्ही वर आलो असतो ना.
वाजता
हे सगळे शेतकरी आहेत, किसान आहेत सर्व.
हे आपलं तरी काय सांगितले आम्ही काय.
त्यांना सांगितलं नगरसेवकला चार वाजता येतो आम्ही म्हणून.
आम्ही चार सव्वा
काय ना काहीतरी काम
पत्र तयार
चार आम्ही खाली होतो, आम्हाला काय माहिती नाही.
असतात, त्यामुळे उशीर लागतो.
ठीक आहे, आता तुमचे काम सुरू होणार.
एक पत्र तयार करा, रेल्वेच्या वतीने एक पत्र तयार करा.
ठीक आहे.
शेतकरी वर्ग असल्यामुळं सगळे यायला जरा वेळ लागला, खाली बाकी
नाही,
तर
आले.
नाही, प्रॉब्लेम
मी
ते काय अडचण नाही,
आम्ही नव्हतोच की.
मी पण शेतकरी आहे.
म्हणजे आपण नव्हते तरी आम्ही आपल्या मुद्द्यांवर चर्चा केली आणि आम्ही जो वेगाचा आपला खरा पाऊस असतो दहा जून नंतर, तो सुरू होण्याच्या आत आपलं काम करून घेऊ.
हा, चालेल.
काय अडचण नाही.
होतं पत्र म्हणलं ते ते
नाही देतात ते लेखी पत्र तयार करून.
बरं.
दिलीप कुमार.
बरोबर लई मोठा.
अच्छा ठीक है, उधर कर दीजिए,
तुम्ही जरी भेट दिली ना तर तुमचं लक्षात येईल बघा.
ठीक है, कर दीजिए.
सातारापासून इकडे खाली कराड ते साहेब बघतात.
काका, व्हिडिओ दाखवले का साहेबांना?
लांबी आहे तिथे एक दोन डंपर टाकले की
ते ते पण ते पण करायला पाहिजे.
एक दोन डंपर टाकले तरी आमचं म्हणजे हे होईल, म्हणजे आता आम्ही जाऊ शकतो.
चालेल ना, आपलं दहा ते सहा जूनपर्यंत काम चालेल तोपर्यंत कुठून जायचं.
चालेल. हो, ते ते
ठीक आहे.
जिथं गावात आहे ना साहेब, तिथं थोडं
पाऊस जर लवकर चालू झाला तर पर्यायी मार्ग असावा.
तुम्हाला पर्याय मार्ग सांगितलं रेल्वे रेल्वे द्या, तर तुम्ही काय म्हणता ते आमच्या हातात. ठीक आहे, मग हातात पर्याय मार्ग नाही.
आता कालच्या पावसात तर काय कसलंच वाहन जाईना घोड्याला.
जात नाही.
सगळ्या रेल्वेच्या रुळाच्या अलीकडे लावायचं, चालत सगळ्यांनी पलीकडे
आणि पर्यायी मार्ग काही वेळेस रेल्वेतनं रुळातनं गाड्या घालायला लागतात, तेव्हा माणूस रानात जाऊ शकतो.
ही अडचण आता तरुण पोरं वगैरे जाऊ शकतो, अशी वैयक्तिक नाही, म्हातारी माणसं जाऊ शकत नाही.
गाडी गाडी वाटत नाही.
नाही, ते रोडावर गाड्या न्यायच्या.
नाही नाही नाही, पर्याय मार्गामध्ये पण मुरुम टाकून लेवल करून देणार.
दोन तीन डंपर टाकलं.
नाही, तुमची तुमची बरं आहे, सगळी काय सगळी पाहिजे ते कसं जायचंय
जिथं गरज आहे तिथं.
तिथं गरज आहे तिथे.
ठीक आहे.
आम्ही तुम्हाला काय म्हणत नाही सगळीकडे टाकू.
नाही,
तिथं गरज आहे तिथे.
नाही नाही देखो, मी तुम्ही सांगतो, दोन डंपर टाकले.
हा.
आता तुम्ही एक माणूस पाठवा, सोळा डंपर टाकले आता, सोळा.
भरावा.
सोळा डंपर, दोन डंपर नाही.
बरं बघा, आता एका दिवसात त्यांनी सोळा डंपर टाकले.
तेवढं त्या कॉन्ट्रॅक्टरला वाढवता.
हा?
एका दिवसात सोळा डंपर टाकले.
नाही, उद्यापासून
मग असे दीड हजार दोन हजार डंपर लागतील मला सर. जास्त लागतील.
उद्यापासून जास्त जास्त.
हो.
चार पाच हजार डंपर लागतील. मग किती दिवस काम चालू?
मी मी काय सांगतो, तुमच्यामध्ये कोण पण टाकलं ना टाका ना, ते पण आम्ही आला करतो.
एका डंपरच्या दिवसात किती ट्रिपा होतात?
इन- कमीत कमी तर अं, पन्नास ट्रिप उद्यापासून होणार.
एका दिवसभरात?
हा, दिवस पूर्ण पन्नास ट्रिप एक एक दिवस
किती दिवस लागणार ते महिना?
तरी दोन हजार तरी पण पन्नास एक म्हटलं तर चाळीस दिवस लागणार. चाळीस दिवसात काही राहिलंच नाही.
नाही नाही नाही, चार पन्नास ट्रिप मध्ये होत जातो.
नाही होत. लय मोठं बरोबर तुम्ही समक्ष
नाही, ठीक आहे, ते प्रमाणे आम्ही काम करतो.
बघा, टोटल आपल्याला समजा दोन हजार डंपर लागले.
तुम्ही काय करा, तुम्ही विजिट द्या.
नाही, दोन दोन हजार नाही लागत.
नाही लागत का?
तुम्ही विजिट द्या मग.
दोन
विजिट द्या.
दोन ब्रासची चार ब्रासची नाही.
दोन ब्रासची गाडी चालू आहे.
चार ब्रासची नाही का?
चार दोन वर्षी गाडी चालू.
बारक्या गाड्या दोन बारक्या.
मोठी गाडी नाही.
मोठी नाही, बारकी गाडी आहे.
ठीक आहे, उद्यापासून मोठी गाडी, चार ब्रासची गाडी चालू करा.
दोन ब्रासची गाडी आहे ती.
तुमच्याकडे को- कोणाकडे चार ब्रासची गाडी आहे का?
आम्ही सामान्य शेतकरी आहे.
नाही का? चार ब्रासची गाडी ठीक आहे, एक काम आम्ही काय चार ब्रासची गाडी चालू करा उद्यापासून.
तुम्हाला देतो असं.
ठीक आहे, त्यांना
ठीक आहे ना? उद्या आम्हाला सांगलीची मीटिंग आहे, परसू इथंच आहे मी. आता जितेंद्र इथंच आहे उद्या. ठीक आहे ना? आता पण आम्ही जाऊ शकतो.
साहेब साहेब बरं का, आता तिथली परिस्थिती जी आहे का नाही, आमची लहान लहान मुलं आहेत, स्त्रिया आहेत त्या, पर्यायी जागा एक होती पुलाची, तिथं पण पावसानं सगळं याला जायला मार्ग सगळा ठप्प झाला आहे.
तुम्ही एकदम
आत्ता टू व्हीलर बाईक फक्त रुळावून बाहेर काढायची, बरं जिकडून काम चाललंय कुठनं त्या दिशेनं तुमच्या कोल्हापूरच्या इकडून आणि इकडून इकडच्या ट्रेन दिसत, तिकडून आलेल्या ट्रेन दिसत नाही.
मग काय झालं?
ऍक्सिडेंटली काय झालं चुकून धरून चाला तर त्याला जबाबदार आम्ही धरायचो कुणाला?
काय आता लाईट
त्याला जबाबदार आम्ही धरायचो कुणाला?
आता सध्या लाईट वाल्याचं चाललंय त्याचा आवाज
असं रेल्वे
ऍक्सिडेंटली धरून चाला, जबाबदार आम्ही धरायचो कुणाला?
असं काही होणार नाही.
त्या काय होतं, रुळावरूनच क्रॉसिंग करावं लागते ना.
रुळावूनच आता पासिंग.
नाही नाही, रुळावरनं फक्त
पाऊस पडला की बाईक जात नाही किंवा मोठी प्रॉब्लेम.
नाही नाही, मी काय सांगतो, रोल ओव्हर जायचं जायचं नाही.
जाताना.
आम्ही जाऊ शकत नाही, मग आम्ही
तोपर्यंत
मी सांगतो ना, या मला बोलून द्या ना.
मी काय म्हणतोय, तोपर्यंत आपल्या रेल्वेचा एक माणूस, गाडीचं टायमिंग माहित असणारा माणूस तिथं ठेवा.
एक मिनिट. रोल हा, मी काय मी मी काय सांगतो, आम्ही जो पर्याय रस्ता केलाय ना ते मध्ये आम्ही मुरुम टाकून लेवल करून ते ते
लहान लहान मुलांच्या शाळा पण आहेत, बरोबर, त्यांना ट्रॅक क्रॉस करून
हा नाही होणार, हे बरं नाही वाटतो ना, त्यामुळे आम्ही पाच दहा तारीख सांगितलं.
आम्ही ऐकलं की आपण काय म्हणतो की त्यांनी चाळीस डंपर लावू द्या, दहा डंपर लावू द्या, आपल्याला दहा
आम्ही काय लवकर करून देणार, आम- मी पण प्रयत्न करतो.
दहा तीस तारखेपर्यंत करून द्या. ठीक आहे ना?
रस्ता
ठेवा.
दोन आम्ही ते सांगतो.
काम करून तर तुम्ही एक डंपर का असं नाही, ठीक आहे की आता दिली सहा जून आपल्याला, सहा जूनला करून देत आहे, ठीक आहे, पण
सहा तारखे, दहा जून, दहा जून.
आपल्याला डायरेक्शन द्या.
तुम्ही त्यांनी चार डंपर लावायचे, चाळीस लावायचे, पाच लावायचे, त्यांचं काम आहे. आपल्या दिलेल्या तारखेला त्यांनी रस्ता कमी झाला म्हणजे आपला विषय नाही ना.
आता मागं तुम्हाला लेटर दिलं, एक मिनिट, तुम्हाला मागं लेटर दिलं, सात महिने झालं, झालं का नाही?
दोन्ही डंपर आहेत, तुम्ही साहेबांशी चर्चा करून
नक्की. अजून काय पाहिजे की आम्ही सोडून जाणार? कॉन्ट्रॅक्टर नाही आहे आम्ही, आम्ही इथंच राहणार, इथंच राहायचं, तुमच्या सोबत राहायचं.
आहे साहेब, तुम्ही सहा तारीख बरं का साहेब, सहा तारीख दिली का नाही तोपर्यंत करा म्हणजे झालं, बाकी नाही काय.
सहा तारखेपर्यंत क्लिअर करा आमचं.
तुम्ही किती डंपर किती
त्या तुम्ही सांगून ते
नाही, तुमची प्रॉब्लेम माझा प्रॉब्लेम आहे, स्वतःचा प्रॉब्लेम आहे.
आहे आहे तुम तुमच्या पद्धतीने तुम्ही सोडवा, आम्हाला फक्त सहा तारखेपर्यंत करा. तुम्ही काही
नाही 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 काका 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 तसं बोलू नका, त्यांच्या पद्धतीने सोडवा. त्यांना भरपूर नाही नाही त्यांना त्यांचे कुठले काही प्रॉब्लेम आहेत ते आपल्याला सांगत बसले, आपण तेच ऐकायचं का त्यांचं?
सहा तारीख नाही पण.
सांग आपण थांबा थोडा वेळ, साहेब कोणता टाईम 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 थोडा वेळ.
मध्ये आरफळ कॉलनी आणि जुन्या अकरावड वस्तीच्या लोकांना रेल्वेच्या श्रीनिवास ना हा श्रीनिवास साहेबांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे, लेटर दिलेलं आहे.
हां
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पाच जूनपर्यंत हे काम भराव्याचं दोन्ही तिन्ही ठिकाणचं पूर्ण करून देतो आणि जर काम पावसाळा त्याच्या अगोदर सुरू झाला तर पर्यायी रस्ता म्हणून ओढ्यातला बी मार्ग आम्ही पूर्ण करून देतो. त्यांनी दिलेले लेटर खालीप्रमाणे आहे. प्रति शंकर पांडुरंग वगैरे वगैरे समस्त शेतकरी व नागरिक, माणिक चौक आरफळ कॉलनी परिसर, कोरेगाव. विषय: कोरेगाव शहरानजीक असलेल्या माणिक चौक आरफळ कॉलनी परिसरातील शेतकरी व नागरिकावर मध्य रेल्वेच्या स्थापत्य विभागाच्या ठेकेदाराकडून सुरू असलेल्या मनमानीबाबत लक्ष देऊन पर्यायी रस्ता उड्डाणपूल लवकर न उभारल्यास रेल रोको आंदोलन छेडण्याबाबत महाउपविभागीय अधिकारी उपविभाग कोरेगाव यांच्याकडे दिलेले एकोणीस पाच पंचवीस रोजीचे निवेदन. वरील विषयास अनुसरून कळवण्यात येते की विषयांकित बाबी संदर्भात दिनांक वीस पाच पंचवीस रोजी दुपारी साडेपाच वाजता घेतलेल्या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार दिनांक पाच जून पंचवीसपर्यंत उड्डाणपुलाचे काम पूर्ण होईल, तसेच दिनांक दहा जून दोन हजार पंचवीसपर्यंत रस्त्या वाहतुकीसाठी तयार होईल असे आम्ही आपल्याला अवगत करीत आहे.
पंचवीस तारीख लय लांब झाली.
कृपया आपण रेल्वे रोको करू नये ही विनंती. स सहाय्यक कार्यकारी अभियंता, मध्य रेल्वे, सातारा. बरं, ह्याच्यामध्ये एक मुद्दा तुमचा राहिलेला आहे, भरावाचा शब्द नाही लिहिलेला नाही. रेल्वेचा तुमचा पूल झालेला आहे सगळा, तोच विषय नाही ह्याच्यात.
भराव भराव भरावाची
भरावा
भरावाचा महत्वाचा विषय भरावाचा आहे, पूल झालेला आहे माणूस.
बरोबर नाही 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 दहा पर्यंत पर्यंत रस्ता वाहतूकसाठी तयार होईल ते म्हणजे काय?
आहे की आहे की.
वाहतुकीसाठी
बराबर बराबर
हा, ते भरावाच आला ना
ते काय?
वाहतुकीसाठी तयार होईल.
वाहतुकीसाठी अगोदर भरावा आला.
वाहतूकसाठी तयार होईल झालंय ना ते
हा हा
हम्म, बरोबर आहे.
शब्द आलाय.
भरावा शब्द आला नाही फक्त.
नाही, पुलाचा
भरावाच्या पेक्षा जास्त आलाय आता पूर्ण रस्ता.
पुलाचं काम झालेलंच आहे.
नाही नाही आणि पाचशे दहा तारीख केली.
बरोबर केले ना वाहतूकसाठी.
वाहतुकीसाठी म्हणजे काय?
वाहतुकीसाठी मार्ग मोकळा करून देणार का आपल्याला त्यांनी?
हा, म्हणजे झालंच ते.
बरं, ठीक आहे, आता आपण थांबूया.
हम्म.
चला साहेब.
मागे मागे. ओके.